पॉवर ऑफ मीडिया या राज्यव्यापी पत्रकार संघटनेची नांदगाव खंडेश्वर येथील शासकीय विश्रामगृहात नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत नांदगाव खंडेश्वर तालुक्याची नवीन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. यावेळी विभागीय अध्यक्ष उत्तम ब्राह्मणवाडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. या बैठकीला प्रमुख अतिथी म्हणून अतहर खान, निकेत ठाकरे, प्रशांत झोपाटे हे उपस्थित होते. या बैठकीत तालुका अध्यक्ष म्हणून सर्वानुमते प्रशांत झोपाटे, कार्याध्यक्ष प्रदीप रघुते तर तालुका सचिवपदी उमेश चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे यावेळी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या बैठकीत अनेक महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच उर्वरित कार्यकारिणीचे गठन सर्वानुमते करण्यात आले. त्यामध्ये उपाध्यक्षपदी गजानन भस्मे, सागर गावणे, मनोज जैन, संदेश ढोके, सहसचिव योगेश राऊत, कोषाध्यक्ष पवन ठाकरे, संघटक श्रीपाल सहारे, प्रसिद्धी प्रमुख रमेश गंजीवाले, मार्गदर्शक शिवदास उईके, वकील दानिश, विनेश बेलसरे, अवधूत गाडेकर, गजानन झोपाटे तर सदस्यपदी निकेत ठाकरे, अतहर खान, अनिकेत शिरभाते, सागर सवालाखे, अंकुश निमनेकर, नितेश कानबाले, प्रमोद देशमुख, गोकुल खोडके, विजय नाडे, सूरज सहारे, संजय पवार, देवीदास गाडेकर, गणेश माटोळे, श्रीकृष्ण शिवबहादूरकर यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी सर्वत्र नवनियुक्त कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आले. उमेश चव्हाणसह निकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.